नमस्ते, माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण छोटी पर्स शिवणार आहे. त्याचं माप आहे तेरा इंच ते नऊ इंच इतके. हे आपण जीन्सची बॅग शिवणार आहे छोटी. असे आपल्याला चार पीस घ्यायचे आहेत, सेम आकाराचे चार पीस. त्यानंतर आपल्याला दोन चेन घ्यायचे आहेत. त्या साडेनऊ इंचाच्या आपल्याला दोन चेनी घ्यायच्या आहेत. इथे साडेनऊ इंचाचे दोन चेन, दोन रनर, एक बटन, लॉक. शोसाठी आपण वरती एक बटन अटॅच करणार आहे. हे आपण चैनीच्या साईडला कव्हरअप करण्यासाठी दोन दोन पीस घेणार आहोत. अशा तऱ्हेने आपण कव्हरअप करणार आहे. त्याच आकाराचे आपल्याला स्पंज घ्यायचे आहेत, दोन घ्यायचे आहेत स्पंज. उलट्या साईडनं आपल्याला पीस ठेवून त्यावर स्पंज ठेवायचा आहे व वरून एक पीस ठेवायचा आहे मेन फॅब्रिक, अशा तऱ्हेने. त्यानंतर ह्याच्यावर आपण शिलाई मारून घ्यायची आहे. कशाही तऱ्हेने मारू शकता तुम्ही, तिरकी किंवा उभी. मी ते उभ्या पद्धतीने टिपा मारून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण चैन अटॅच करायची आहे. त्या अगोदर तुम्हाला मी चैनमध्ये रनर कसं घालायचं हे दाखवते. अशा तऱ्हेने वरचे दोन टोक आपल्याला उचकटून घ्यायचं आहे आणि चैनची दोन्ही साईडून आपण रनरमध्ये अटॅच करायचे आहे व हळूवार खाली ओढून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने चैनमध्ये आपले रनर अटॅच होतील. पाहू शकता तुम्ही, मी अनेकदा दाखवते. हे दोन्ही साईडचे चैनचे आपण उचकटून घ्यायचं आहे, रनर अटॅच करायचं आहे हळूवारपणे आणि थोडं पुश करून त्याला आत ओढून घ्यायचं आहे. डन. हे आपले दोन चेन तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला आपण दोन पीस काढले होते ते अटॅच करून घ्यायचे आहे दोन्ही साईडला ह्या पद्धतीने. पाहू शकता तुम्ही, एक साईडला आपण मी दाखवते तुम्हाला त्या पद्धतीने, दुसरी साईडला पण आपण तसंच प्र प्रकारे अटॅच करून घ्यायचं आहे. नंतर वरून दापटीप मारून घ्यायची आहे.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने आपले हे दोन चेन तयार झालेले आहेत. आता हे आपण फॅब्रिकला अटॅच करूया. वरच्या साईडला चेन उलटी ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने पाहू शकता. चेन लावत असताना एकदम सावकाश पद्धतीने आपल्याला चेन अटॅच करायची आहे, नाहीतर आपली चेन सुईमध्ये जाण्याची शक्यता असते. नंतर वरून आपल्याला हे दाबटीप करून घ्यायचे आहे. वरून दाबटीप करत घेत करून घेत असताना आपल्याला व्यवस्थित पद्धतीने अटॅच होतं का हे पाहून मगच वरून टिप मारून घ्यायची आहे. अटॅच करून झालेले आहे इथं. आता वरून आपल्याला पावणे दोन इंच पावणे दोन इंच इतके माप टाकून कट करून घ्यायचं आहे. वर आपल्याला चेन लावलेली तीच आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपला फॅब्रिक दिसेल, पाहू. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडची बाजू अटॅच करून घ्यायची आहे. आता आपण आधी शिवलेले फॅब्रिक त्यावर आपण हे दुसरे ठेव दुसरं शिवलेलं फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं आहे. वरून दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. हे आपण अटॅच करून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून आपण एक फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या फिनिशिंग करून घ्यायचं आहे. डबल शिलाई टाकून आपण त्याला फिनिशिंग करून घ्यायचं आहे. वरून गोट गोट या पद्धतीने आपण अटॅच करायचं आहे.
चेन व्यवस्थित पाहून मगच आपल्याला हे अटॅच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपले पर्स दिसेल. इथं आपल्याला पूर्णपणे माप घेऊनच मगच शिलाई टाकायची आहे. आता हे मधून मी माप घेऊन घेतलेलं आहे आणि तिथून शिलाई मारत आहे. आता आपल्याला पर्सच्या दोन्ही साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडून झाल्यानंतर वरून शिलाई घ्यायची आहे. जास्तीचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर साईडनं आपल्याला फिनिशिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी छोटीशी पट्टी कापून घेतलेली आहे. आता ती वरून अटॅच करायची आहे आपल्याला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन मेंबर जर माझे व्हिडिओ पाहत असतील तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या या चॅनेलवर मी विविध पद्धतीचे पर्सचे व्हिडिओज टाकत असते. तुम्ही पाहिला नसाल तर तुम्ही स्क्रोल करून खाली बघू शकता, पाहू शकता. या पद्धतीने माझी ही पर्स तयार झालेली आहे. आता आपल्याला मॅग्नेट बटन अटॅच करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मध्यमा काढलेले आहे. प्रेस करून घेतल्यानंतर खाली त्याचा ठसा उमटवला आहे. आपले मार्क तयार झालेला आहे. आता मी थोडे कट दोन साईडून थोडंसं कट मारून घेणार आहे. कट लहानच मारा. या पद्धतीने आत अटॅच बटन फिक्स करणार आहे. हे आपलं बटन फिक्स झालेलं आहे. त्यानंतर खाली एक बटन अटॅच करून घ्यायचं आहे.
बटन फिक्स झालेलं आहे आपलं. पाहू शकता तुम्ही पर्स खूप सुंदर दिसत आहे. हे आपली तीन कप्प्याची पर्स तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे व्हिडिओज पाहत असाल तर लाईक करा, आवडले असतील तर. Thank you.